श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मध्ये मी स्वागत करते दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला सर्वांना एकवीस दिवसांच्या कोणत्या प्रभावी सेवा करायच्या आहे याबद्दलचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आहे गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला ज्या काही एकवीस दिवसांच्या प्रभावी सेवा करायच्या आहेत हे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर तो व्हिडिओ अजूनही बघितला नसेल तर आता नक्की बघा म्हणजेच तुम्हाला एकवीस दिवसांच्या कोणत्या प्रभावी सेवा आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये नक्की मिळेल आणि म्हणूनच तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सर्वजण कोणत्या ना कोणत्या कौंटे स्वामी महाराजांच्या प्रभावी सेवा या करतच असतो तर त्यामध्ये आपण स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण त्याचप्रमाणे संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण आणि तसंच गुरुचरित्र या ग्रंथाचं सुद्धा पारायण करत असतो प्रत्येक स्वामी सेवेकरी हा आपापल्या परीने आपल्याला शक्य होईल त्याप्रमाणे आपल्या वेळेप्रमाणे स्वामींची सेवाही करत असतो पण प्रत्येकालाच वेळेअभावी स्वामींची सेवा करायला काही जमत नाही गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करायला जमत नाही आणि त्याचप्रमाणे स्वामीचरित्र या ग्रंथाचं पारायण करायला सुद्धा जमत नाही काहींना जॉबमुळे बाहेर जावं लागतं त्याचप्रमाणे काहींच्या घरामध्ये लहान मुलं आहेत किंवा इतर काही कारणांमुळे त्यांना इच्छा असून सुद्धा गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करायला काही वेळ मिळत नाही जमत नाही त्याचप्रमाणे गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करत असताना त्याचा नियम पाळणं सुद्धा काही जणांना शक्य होत नाही मनामधून तर खूप इच्छा आहे गुरुचरित्र पारायण करण्याची पण वेळी अभावी गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करणं काही शक्य होत नाही मग अशा वेळेस अशा व्यक्तींनी काय करायचं आहे आपल्या स्वामी महाराजांची आपल्या दत्तगुरूंची कोणती प्रभावी सेवा ही करायची आहे हेच मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओ मध्ये सांगणार आहे तर ही सेवा कोणती आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही करता बघा तर ज्यांना गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करण्याची इच्छा आहे पण काही कारणास्तव जॉबमुळे किंवा इतर काही कारणांमुळे गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण गुरुपौर्णिमेनिमित्त करायला जमणार नाही तर त्यांनी आपल्या दिवसभरातून फक्त पाच ते सात मिनिटांची ही अत्यंत प्रभावी अशी सेवा करायची आहे की ज्यामुळे ही सेवा केल्याने आपल्याला गुरुचरित्र पारायणा इतकेच फळ मिळेल पण ज्यांना खरोखर वेळ आहे तर अशांनी गुरुचरित्राचे संपूर्ण पारायण सात दिवसाचे जरूर करावे पण ज्यांना खरोखर वेळच मिळत नाही अशांनी ही सेवा करायची आहे गुरुचरित्र या ग्रंथाच पारायण केल्याने आपल्याला ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात आणि तसंच गुरुचरित्र या ग्रंथाच पारायण आपण आपल्या घरामध्ये केल्याने आपल्या घरात जे काही वास्तुदोष असतात ते निघून जातात गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटामधून बाहेर निघण्याचा मार्ग आपल्याला आपले गुरु दाखवत असतात गुरुचरित्र या ग्रंथाचं वाचन जर आपण केलं या ग्रंथाचं पारायण आपण जर केलं तर आपण दुःखमुक्त होत असतो या ग्रंथाचं पारायण जर आपण आपल्या घरामध्ये केलं तर आपल्या घरातली नकारात्मकता ही नष्ट होते आणि आपल्या घरात आनंद चैतन्य आणि प्रसन्नता ही निर्माण होते गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केल्याने आपल्याला अनंत असे फायदे होत असतात पण जर आपल्याला गुरुचरित्र या ग्रंथाचं तर आपण गुरुचरित्र या ग्रंथातील फक्त आणि फक्त एकच अध्यायाचं पठण हे करायचं आहे आणि गुरुचरित्रातील या एका अध्यायाचे पठण हे सुद्धा तुम्ही एकवीस दिवसांच्या सेवेमध्ये संकल्पयुक्त करू शकतात किंवा जर तुम्हाला नुसतीच संकल्प न करता ही सेवा करायची असेल तर तुम्ही तसे सुद्धा करू शकतात आणि ही सेवा सुरू करत असताना ती तुम्ही वीस जून पासून ही सेवा एकवीस दिवसांची सुरू करू शकता किंवा ज्या दिवसाला तुम्ही हा व्हिडिओ बघाल अगदी त्या दिवसापासून सुद्धा ही सेवा तुम्ही सुरू केली तरी सुद्धा चालेल त्याचप्रमाणे तुम्ही ही सेवा अकरा दिवसांच्या सेवेमध्ये किंवा सात दिवसांच्या सेवेमध्ये सुद्धा सुरू करू शकतात पितृदोष किंवा वास्तुदोष यावर उपाय म्हणून जर आपण गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केलं तर आपल्याला प्रभावी असे अनुभव हे येत असतात आणि त्याचप्रमाणे आपल्या मुलांच्या लग्नामध्ये त्यांच्या करिअरमध्ये त्यांच्या शिक्षणामध्ये ज्या काही अडचणी येत असतील तर त्यासाठी जर आपण गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केलं तर त्या सगळ्या समस्या त्या सगळ्या अडचणी आपल्या दूर होत असतात तर ज्यांना वेळेअभावी अभावी गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करायला जमणार नसेल तर त्यांनी गुरुचरित्रातील या एका अध्यायाचे पठण हे जरूर करायचे आहे गुरुचरित्रातील या एका अध्यायाचे पठन केल्याने आपल्या आयुष्यामध्ये राजयोग हा येतो आणि त्याचप्रमाणे एक प्रभावी श्लोक सुद्धा आपल्याला म्हणायचा आहे हा श्लोक पठन केल्याने सुद्धा आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे फळ हे मिळते तर तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथातील या एका अध्यायाचं पठण करायचं आहे आणि त्याचप्रमाणे हा एक प्रभावी श्लोक सुद्धा म्हणायचा आहे यापैकी तुम्हाला जी कोणतीही सेवा करायला जमत असेल ती सेवा, सेवा तुम्ही नक्की करायची आहे यासाठी आपल्याला जास्त वेळ देण्याची सुद्धा गरज नाही फक्त हा जो श्लोक आहे तो आपल्याला फक्त अकरा वेळा पठण करायचा आहे आणि गुरुचरित्र या ग्रंथातील या अध्यायाचं आपल्याला दिवसभरातून एकदा पठण करायचं आहे मग यही पठण तुम्ही आणि त्याचप्रमाणे हा श्लोक सुद्धा तुम्ही दिवसभरातून तुम्हाला ज्या वेळेस वेळ मिळेल त्यावेळेस पठण करू शकता सकाळी किंवा संध्याकाळी सुद्धा तुम्ही या श्लोकाचं अकरा वेळा पठण करू शकतात आणि गुरुचरित्र या ग्रंथातील या अध्यायाचं पठन दुपारी बारा ते साडे बारा ही वेळ सोडून तुम्ही तुम्हाला ज्या वेळेस वेळ मिळेल तेव्हा ही सेवा करू शकतात तर गुरुचरित्रातील कोणता अध्याय आपल्याला पठण करायचा आहे तर गुरुचरित्र या ग्रंथातील नववा अध्याय आपल्याला पठन करायचा आहे आणि हा नवा अध्याय पठन करण्यासाठी जास्त काही आपल्याला वेळ सुद्धा लागणार नाही आणि आपल्या घरातील कोणतीही व्यक्ती कोणताही सदस्य ही सेवा करू शकतो आपल्या घरातील आजी आजोबा ताई दादा कोणीही सेवा करू शकतो फक्त या अध्यायाचे पठन करताना एक वेळ तुम्हाला ठरवून घ्यायची आहे आणि रोज नित्य नियमाने एकवीस दिवस पर्यंत त्याच वेळेला या अध्यायाचे पठण हे करायचं आहे आपण जर गुरुचरित्र या ग्रंथातील या नव्या अध्यायाचे पठन केले तर आपल्याला गुरुचित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ हे नक्की मिळते मग ही सेवा तुम्ही एकवीस दिवसांची सुद्धा करू शकतात किंवा जर तुम्हाला आता सध्या वेळ मिळत जमत तर तुम्ही ही सेवा दिवसांची सुद्धा करू आपण जर या अध्यायाचे वाचन केले पठन केले तर आपल्या घरामध्ये कधीच कशाचीही कमतरता आपल्याला भासत नाही आणि आपल्या घरावर आपल्या कुटुंबावर कुठलंही संकट जरी आलं तर त्यातून बाहेर निघण्याची शक्ती ताकद आपल्याला मिळते आणि त्या संकटातून बाहेर निघण्याचा मार्ग सुद्धा आपल्याला आपले गुरु हे दाखवत असतात आपले स्वामी हे दाखवत असतात को सुधा तर आपल्याला नवा अध्याय पठण करण्याला खूप वेळ सुद्धा लागणार नाही तुम्ही सेवेला सुरुवात करा आणि तुमच्याकडनं ही सेवा स्वतः स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण करून घेतील संकल्पयुक्त जर तुम्ही ही सेवा करत असाल तर फक्त पहिल्याच दिवशी तुम्हाला संकल्प हा करायचा आहे आणि त्यानंतर एकवीस दिवसांची सेवा जर तुम्ही करत असाल तर ती पूर्ण एकवीस दिवस तुम्हाला पूर्ण करायची आहे आणि जर अकरा दिवसांची करत असाल तर अकरा दिवसांमध्ये पूर्ण करायची आहे आणि जर मध्येच तुम्हाला सुतक आलं तर तुम्ही ही सेवा तिथेच स्किप करायची आहे आणि सुतक संपल्यानंतर तुम्ही त्यानंतर ही सेवा पुन्हा नव्याने सुरू करू शकतात गुरुचरित्रातील या नव्या अध्याचे पठण केल्याने तुम्ही जे काही कष्ट करत आहात मेहनत करत आहात त्याला यश हे नक्कीच मिळेल आणि तुमच्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे ते सुद्धा नष्ट होईल आणि तुमच्या जीवनामध्ये राजोगा येईल गुरुचरित्रातील या नव्या अध्यायामध्ये नेमकं आहे तरी काय तर गुरुचरित्रातील या नव्या अध्यायामध्ये एका दोघ्याला दत्त महाराजांनी असा आशीर्वाद दिलेला आहे की तुला पुढच्या जन्मी राजयोग हा प्राप्त होईल आणि त्याचप्रमाणे त्या धोब्याला पुढच्या जन्मामध्ये राजयोग हा प्राप्त झालेला आहे त्या धोब्याचे दारिद्र्य पूर्णपणे जाऊन त्याला दत्त महाराजांनी कशा प्रकारे राजयोगाचा आशीर्वाद देऊन राजयोग हा प्राप्त करून दिला आहे याचे संपूर्ण वर्णन या नव्या अध्यायामध्ये दिलेले आहे आणि आपणही ही जर गुरु पौर्णिमेनिमित्त या नव्या अध्यायाचे पठण एकवीस दिवसांच्या सेवेमध्ये किंवा अकरा दिवसांच्या सेवेमध्ये जर केले तर आपले सुद्धा दारिद्र्य हे संपूर्णपणे जाईल आणि त्या धोब्याप्रमाणेच आपल्याला सुद्धा सुख समृद्धीकारक आयुष्य हे प्राप्त होईल तर असे हे इतके महत्त्व नव्या अध्यायाच्या पठणाचे आहे आणि म्हणूनच जर तुम्ही सुद्धा संकटांनी घेरलेले असाल त्याप्रमाणे दारिद्र्य सुद्धा ग्रासलेलं असेल खूप मेहनत आणि कष्ट करून तर तुम्ही गुरुचरित्रातील या नव्या अध्यायाचे पठण हे जरूर करा या अध्यायाच्या पठाने तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतील आणि अपेक्षित यश प्राप्ती तुम्हाला होईल आणि तुम्हाला हवी तशी तुमच्या मनाप्रमाणे अर्थप्राप्ती सुद्धा होईल पण ज्यांना गुरुचरित्रातील नव्या अध्याचे पठण करायला सुद्धा जमत नसेल वेळ मिळत नसेल तर अशांनी हा एक श्लोक पठण करायचा आहे आणि हा श्लोक रोज अकरा वेळा पठण करायचा आहे तर हा श्लोक आहे तो म्हणजेच एक श्लोकी गुरुचरित्र या श्लोकाचे पठण केल्याने सुद्धा गुरुचरित्र पारायण केल्याचे फळ हे आपल्याला मिळते आणि हा श्लोक आपल्याला पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने आणि विश्वासाने म्हणायचा आहे तर हा श्लोक असा आहे तो म्हणजेच दत्ताचा अवतार झाला कलियोगी श्री पिठापुरी त्यामागे दुसरा नृसिंहा सरस्वती कारंजा ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला बिल्लुवाडी जे संगमा तेधु निमठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा तर असा हा एक श्लोकी गुरुचरित्राचा श्लोक आहे आणि हा श्लोक आपल्याला रोज अकरा वेळा पठण करायचा आहे आणि हा श्लोक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये लिहून देईल तिथे पाहून तुम्ही हा श्लोक म्हणू शकता या एका श्लोकामध्ये संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचा सार हा दिलेला आहे त्यामुळे या श्लोकाचे जरी तुम्ही पठण केले तरी सुद्धा तुम्हाला गुरुचरित्र पारायण इतकं फळ नक्की मिळेल फक्त या सेवा करत असताना तुम्हाला मांसाहार हा चुकूनही करायचा नाहीये आणि या सेवा सुरू करत असताना तुम्हाला पहिल्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात मठात जायचं आहे आणि तिथे स्वामी महाराजांना नारळ खडी साखर ठेवून त्यांना विनंती करायची आहे तुमची मनोकामना जी काय आहे ती बोलून दाखवायची आहे आणि ती पूर्व होण्यासाठी विनंती करायची आहे आणि ही सेवासुद्धा पूर्ण करून घेण्यासाठी विनंती करायची आहे आणि मग सेवेला सुरुवात करायची आहे या सेवेने अनेकांना अत्यंत प्रभावी असे अनुभव आलेले आहेत त्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा अज्वलंत अनुभव हे नक्की येतील तुम्ही सुद्धा ही सेवा सुरू करून बघा ये ये। या सेवेची प्रचिती तुम्हाला सुद्धा नक्की येईल तर याप्रमाणे मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मध्ये संपूर्ण माहिती दिली आहे की ज्यांना गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करायला वेळ मिळत नाही तर त्यांनी गुरुचरित्र या ग्रंथातील कोणता अध्याय हा पठण करायचा आहे आणि कोणत्या श्लोकाचे पठण हे करायचे आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिलेली आहे आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया आणि गुरुचरित्र पारायणाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तरच जरूर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन बटन सुद्धा प्रेस करायला विसरू नका म्हणजे असेच गुरुचरित्र पारायणाबद्दल जे काही अधिक माहितीचे व्हिडिओ मी बनवेल ते तुम्हाला सर्वात आधी दिसतील आणि गुरुचरित्र पारायणाची अधिक माहिती तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून नक्की मिळेल म्हणूनच चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर सुद्धा जरूर करा आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ सोबत तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ